Akola शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात परिचारिका संवर्ग आक्रमक झाला आहे. आमदार साजिद खान पठाण यांच्या कथित असभ्य वर्तणुकीच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून आंदोलन सुरू असून माफी न मागितल्यास काम बंदचा इशारा देण्यात आला आहे. Akola येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय तसेच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील परिचारिका संवर्गाने आजपासून आंदोलन छेडले आहे. काल बारा फेब्रुवारी रोजी आमदार साजिद खान पठाण यांनी रुग्णालयाला दिलेल्या भेटीदरम्यान महिलांच्या रुग्ण कक्षात कार्यरत परिचारिकांशी अशोभनीय भाषेत संवाद साधल्याचा आरोप करण्यात येत आहे. या घटनेमुळे नर्सिंग कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून निषेध म्हणून सर्व परिचारिकांनी काळ्या फिती लावून काम करण्यास सुरुवात केली आहे. आमदारांनी वापरलेली भाषा अपमानास्पद असल्याचा दावा करत लेखी माफीची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान उद्या चौदा फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन छेडण्याचा इशारा परिचारिका संवर्गाने दिला आहे. या आंदोलनामुळे रुग्णालयातील अत्यावश्यक सेवांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. रुग्णसेवा बाधित झाल्यास त्यास आमदार व प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही देण्यात आला असून आता प्रशासन आणि आमदार यांची भूमिका काय राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माननीय आमदार साहेब अ, पठाण साहेब यांचं हॉस्पिटल Akola शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे त्यांची भेट होती. त्या भेटीदरम्यान त्यांनी जी महिलांचं रुग्ण कक्ष आहे तेथे त्यांनी अ, एका परिचारिका, जे कर्तव्यावर हजर परिचारिका होत्या, त्यांच्यासोबत त्यांनी जी भाषा वापरली ती भाषा अशोभनीय होती व त्यांनी जो अ, नर्सिंग परिचार्य परिचार्य वर्गांना वेठीस धरून त्यांनी अ, जे काही वक्तव्य केले ते आम्हाला अ, बरोबर वाटले नाही. त्यांचा आम्ही इथे निषेध करण्यासाठी आज काळीफीत आंदोलन करत आहोत व उद्यापासून जर त्यांनी माफीनामा जर त्यांनी दिला नाही, त्यांनी या घटनेबद्दल जर त्यांनी माफी दिला माफीनामा दिला नाही तर उद्यापासून आम्ही काम बंद आंदोलनाला समोरे जात आहोत. या गोष्टीसाठी जर या गोष्टीमुळे जर रुग्णसेवा बाधित झाली व कुठल्याही प्रकारची जर का अ, अडथळे निर्माण झाले तर त्याला सर्वस्वी साजिद खान पठाण साहेब जबाबदार राहतील आणि इथले प्रशासन जबाबदार राहणार, त्याला परिचर्या संवर्ग जबाबदार राहणार नाही.